दहावी परीक्षेच्या निकालात नागपूर विभागातून भंडारा जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर आला आहे, तर जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक चार एक टक्के लागला आहे. दहावी परीक्षेच्या निकालात दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी एक वाजता जाहीर झालेल्या निकालात जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक चार एक टक्के लागला, तर नागपूर विभागातून भंडारा जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. जिल्ह्यातून एकूण सोळा हजार पंचवीस विद्यार्थ्यांनी माध्यमिक शालांत परीक्षेचा अर्ज दाखल केला होता. त्यापैकी पंधरा हजार नऊशे एकाहत्तर विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामधून पंधरा हजार दोनशे अडतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यात सात हजार पाचशे बावन्न मुलींचा समावेश आहे. तर मुलींची उत्तीर्ण होण्याची टक्केवारी सत्त्याण्णव पूर्णांक चार दोन टक्के असून मुलांच्या त्र्याण्णव पूर्णांक पाच एक टक्केवारीपेक्षा अधिक असून यंदाही निकालात मुलींचीच सरशी आहे. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांपैकी चार हजार तीनशे विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत तर सहा हजार एकशे एकोणतीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत, तीन हजार नऊशे एक्क्याण्णव विद्यार्थी द्वितीय श्रेणीत आणि आठशे अठरा विद्यार्थी पास श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. विशेष म्हणजे ज्या सातशे तेहतीस विद्यार्थ्यांचे विषय राहिले असतील अशा विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाऊ नये म्हणून सर्वांनाच अकरावीत ए टी के टी मार्फत प्रवेश मिळणार आहे. मात्र पुढील तीन प्रयत्नात या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचे राहिलेल्या विषयात उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. एकूण विद्यार्थ्यांपैकी नियमित विद्यार्थ्यांची उत्तीर्ण होण्याची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक शून्य नऊ असून प्रायव्हेट विद्यार्थ्यांची टक्केवारी शहात्तर पूर्णांक नऊ दोन आहे. वैयक्तिकरित्या आयसोलेटेड बसलेल्या छप्पन्न विद्यार्थ्यांपैकी मात्र एकही विद्यार्थी उत्तीर्ण होऊ शकला नाही. तालुकानिहाय निकालात लाखनी तालुक्याचा निकाल सर्वाधिक सत्त्याण्णव पूर्णांक शून्य तीन टक्के, लाखांदूर शहाण्णव पूर्णांक पाच सहा टक्के, मोहाडी पंच्याण्णव पूर्णांक आठ तीन टक्के, साकोली पंच्याण्णव पूर्णांक सात सहा टक्के, भंडारा पंच्याण्णव पूर्णांक एक आठ टक्के, पवनी पंच्याण्णव पूर्णांक एक सहा टक्के आणि तुमसर त्र्याण्णव पूर्णांक आठ तीन टक्के निकाल लागला आहे. तालुकानिहाय सर्वाधिक तीन हजार सहाशे तेरा विद्यार्थी भंडारा तालुक्यातून परीक्षेला बसले होते, तर सर्वात कमी विद्यार्थी एक हजार पाचशे चौपन्न विद्यार्थी लाखनी तालुक्यातून परीक्षेला बसले होते.